नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी shubham deshmukh, संचालक, Chanakya career point, Pune. देशातून सगळ्यात महाग असणारा कॉलेजमध्ये याचं नाव असलेलं कॉलेज म्हणजे DY Patil college Pune. या कॉलेजने यावर्षीचा आत्ता फी स्ट्रक्चर डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये फार मोठे बदल यावर्षी आपल्याला दिसून येत आहेत. या बदलामुळे कदाचित कट ऑफवर यावर्षी कट ऑफवर DY Patil कॉलेजचा याच्यावर परिणाम होणार आहे. साधारणतः मागच्या वर्षी 5-5.5 लाख रँकपर्यंत गेलेलं कॉलेज यावर्षी 4-4.5 लाख, 4.5 लाख रँकपर्यंत तरी जाण्याची शक्यता आहे. असा हा बदल आहे. साधारणतः मागच्या वर्षीपर्यंत DY Patil कॉलेजची फी 27 लाख पर इयर होती. या फीजमध्ये दरवर्षी 5% इन्क्रीमेंट होते. यावर्षी DY Patil कॉलेजनी तीच फी 27 लाख रुपये कॉन्स्टंट ठेवली आहे आणि याच्यातलं इन्क्रीमेंट हे काढून टाकलेलं आहे. हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा बदल होता. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे कॉलेज ही फी स्ट्रक्चर जे आहे हे कॉलेज 5 वर्षासाठी चार्ज करत होतं, तोच यावर्षी कॉलेज हे फी 4.5 वर्षासाठी चार्ज करणार आहे. म्हणजे कॉन्स्टंट 27 लाख फीस गुणिला 4.5, साधारणतः 1 लाख 22 लाख, 1 करोड 22 लाख ते 1 करोड 23 लाख पर्यंत बजेट जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे DY Patil Pimpri, जे की NIRF रँकिंगमध्ये पहिल्या 10मध्ये असते देशातून, ह्या कॉलेजला विद्यार्थी आणि पालकांचं ज्यांचं बजेट 120, 130, म्हणजे 1 करोड 20 लाख ते 1 करोड 30 लाखच्या मध्ये आहे, अशा विद्यार्थ्यांनी बिलकुल DY Patil कॉलेजला प्रिफर करायला काही हरकत नाही. म्हणजे दत्ता मेघे वगैरे सारख्या कॉलेजपेक्षा थोडंसं आता याचं बजेट कमी राहणार आहे. दत्ता मेघे पुणे, दत्ता मेघे वर्धा, नागपूर दोन्ही ठिकाणी 7.5% इन्क्रीमेंट आहे दर वर्षाला 23.5 लाख फीजमध्ये. तर DY Patil कदाचित त्याच्यापेक्षा थोडं स्वस्त जाईल. पण हॉस्टेल आणि मेसच्या आपण विचार केला तर DY Patil कॉलेजचा हॉस्टेल आणि मेस हे 3 लाखाच्या पुढे असते दरवर्षी. तर हा फी स्ट्रक्चरमध्ये याच्यात काय कुठलाही बदल नाही आहे. हॉस्टेल मेस हे 3 लाख रुपये असणार आहे. याच्यासोबतच अजून एका कॉलेजचे फी स्ट्रक्चर 2 दिवसाआधी डिक्लेअर झालं. त्या कॉलेजचं नाव आहे Pravara Institute of Medical Science, ज्याला आपण रुरल हॉस्पिटल ज्याला अटॅच्ड आहे, त्याला आपण लोणीचं कॉलेज म्हणतो. लास्ट इयरला त्याचा कट ऑफ 1,33,000 पर्यंत होता. मागच्या वर्षी त्या कॉलेजची फी होती 17,50,000. तर त्या कॉलेजची यावर्षीची फी ही 19 लाख करण्यात आली आहे. 1.5 लाख रुपये आपल्याला त्या फीजमध्ये आपल्याला इन्क्रीमेंट आपल्याला दिसून येत आहे. तर याच्यामध्ये इन्क्रीमेंट दरवर्षी काही असते का? तर लोणीला 4 वर्ष पहिले इन्क्रीमेंट नसते. म्हणजे पहिल्या वर्षी 19.50, दुसऱ्या वर्षी 19.50, तिसऱ्या वर्षी 19.50 आणि चौथ्या वर्षीचे जे इन्क्रीमेंट आहे ते 14% आहे आणि पाचव्या वर्षी पण जे इन्क्रीमेंट आहे ते 14% आहे. हे दोनच इन्क्रीमेंट लोणीसारख्या कॉलेजला. आणि लोणीला हॉस्टेल मेस दोन्ही मिळून 1,20,000, 1,30,000 हा खर्च असतो. तर दोन ह्या महत्त्वाच्या कॉलेजेसनी फी स्ट्रक्चर आतापर्यंत अपडेट केले आहे. अशीच काउन्सिलिंगबद्दल माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.